परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात उस्मानाबाद धाराशिव येथे फुले शाहू आंबेडकरी कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दोषीवर कारवाई व निषेधाचे निवेदन देण्यात आले. तर लोहारा तहसीलदार यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. परांडा येथेही रिपब्लिकन पार्टीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संजय बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad. नवीन नवीन घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.